हॅलो फ्रेंड्स, बऱ्याच दिवसापासून आपले व्हिडिओज किंवा ब्लॉग्स येत नाही आहेत. रेसिपीचे व्हिडिओसुद्धा मी टाकू शकत नाही आहे. बरेच व्हिडिओ माझ्याकडे आहेत तयार केलेले, परंतु एडिटिंगला अजिबात वेळ मिळत नाही आहे. तर त्याचं एक वैयक्तिक कारण आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला नक्की सांगेल. परंतु आज तुमच्यासाठी खास मी ह्या लोणावळ्याचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर झालं काय की आमची ॲनिव्हर्सरी होती, चार जुलैला ॲनिव्हर्सरी होती. तर त्या निमित्ताने आम्ही लोणावळा येथे आलेलो आहे. लोणावळा येथे येण्याचं कुठलंही प्लॅनिंग नव्हतं, तर हे सरप्राईज होतं माझ्यासाठी. चला तर आपण बघूया लोणावळ्यामध्ये काय काय प्रसिद्ध आहे आणि कुठले कुठले आम्ही स्पॉट फिरलेलो आहे. तर तर आता आपण निघालेलो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान पाऊस पडत आहे. अगदी छान वातावरण झालेलं आहे, थंडगार. पावसामध्ये लोणावळ्यामध्ये येण्याची काही मजाच काही वेगळी आहे. लोणावळा खंडाळा खूप छान असे प्रसिद्ध असे ठिकाण आहे पावसाळ्यामध्ये येण्यासाठी. असे पर्यटनस्थळी तुम्हाला जर यायचं असेल पावसाळ्यामध्ये तर खूप काळजीपूर्वक यायला पाहिजे. ते म्हणजे पावसाचा अंदाज घेऊन या, सोबत रेनकोट छत्रीसुद्धा असायलाच हवी. इथली हिरवळ बघून तर डोळ्यांना अतिशय प्रसन्न असं वाटत आहे. बघा, तुम्ही बघू शकता की पाण्याचा फ्लो बघा किती छान दिसत आहे ते. नाही.
इथे लोणावळ्यामध्ये फिरलो, जरा मार्केट फिरलो, तिथं मगनलालची चिक्की घेतली. तर फ्रेंड्स बघा, ही जी गाडी दिसत आहे ना सौदागर, त्याच्या खाली एक लाईन बघा लिहिलेली आहे. ती लाईन तुम्ही नक्की वाचा व्हिडिओ पॉज करून आणि मला कमेंटद्वारे तिथे सांगा की हे काय लिहिलेलं आहे. ते खूप छान लिहिलेलं आहे, मला आवडलेलं आहे म्हणून व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. तर आता आम्ही गेलेलो आहोत डेला. इथे डेला म्हणजे इथे कुणे म्हणून गाव आहे, तिथे एक रिसॉर्ट आहे बघा. डेला ॲडव्हेंचर्स या विभागात आम्ही गेलो होतो. तिथे खूप छान ॲक्टिव्हिटीज आहेत. तुम्हाला जर नक् आवडत असेल तर तुम्ही नक्की तिथे जा आणि एन्जॉय करा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल की तिथे सगळे जे काही इमेजेस दिलेले आहेत ते तुम्ही बघा. तिथंच जे इमेजेस दिलेले आहेत तेच त्या ठिकाणी आहे. डेला ॲडव्हेंचर्स ह्या विभागाचे हे ऑफिस आहे. इथे मी गेलेली, तिथे मला हा स्टॅच्यू दिसला लाल रंगाचा, रेड कलरचा जो हा स्टॅच्यू आहे तो खूप छान आहे बघा. तो पूर्णपणे असा खाली वाकलेला आहे, म्हणजे तो आपल्या नम्रतेने नमस्कार करत आहे किंवा तो नम्रतेने तो आपल्याकडे वाकत आहे. तर माझ्या मुलाला हा स्टॅच्यू खूप आवडला. तिथे त्याने छान फोटो सेशन वगैरे केलेलं.
ही आहे पार्किंग प्लेस. तर इथं आम्ही पार्किंग प्लेसला थांबलो. त्या ठिकाणी जय श्रीराम हे असं छान खडकांमध्ये लिहिलेलं होतं, ते सुद्धा मला खूप आवडलं. तर फ्रेंड्स, आता आपण इथून आलेलो आहोत खंडाळा घाटामध्ये. तर खंडाळा घाट हा खूप छान आहे, निसर्गरम्य असं इथे वातावरण आहे, धुकमय असं वातावरण आहे. तर इथे आम्ही गाडी थांबवली आणि इथे खूप छान फोटो सेशन वगैरे केलेलं आहे. तर खंडाळा घाटामध्ये हे जे रस्ता आहे ना, तो रस्ता खूप छान दिसतो बघा. तुम्ही इथे थांबून सेल्फी घेऊ शकतात, फोटोज घेऊ शकतात. तुम्हाला जर काही छोटासा व्हिडिओ बनवायचा असेल तोही तुम्ही बनवू शकता. इतकं असं निसर्गरम्य असं वातावरण आहे बघा इथे. आता इथे आम्ही थांबून खाली जरा वाकून बघितल्यानंतर इथे रस्ता दिसत आहे बघा.
खालच्या गाड्या दिसतात का? हायवे दिसतोय का?
नाही दिसत नाही त्याला गाड्या.
नको बघू पण नको, जाऊ दे.
जाऊ दे, बघू नको.
पुढे हायवे इथे टर्न मारला ना, तिथे वरती बसतोय आपण.
खंडाळा घाटात सुद्धा खूप छान असं वातावरण आहे, धुकमय असं वातावरण आहे. फोटो काढायला, सेल्फी काढायला तुम्हाला खूप इथे छान वाटेल. या ठिकाणी बघा बरेच पर्यटक असे आलेले आहेत आणि ते थांबलेले आहेत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. इथे बऱ्याच अशा गाड्या लागलेल्या असतात, ते तुम्ही स्वीटकॉर्न आहे, मॅगी आहे, ते तुम्ही इथे खाऊ शकता जर भूक लागली असेल तर. किंवा अशा वातावरणामध्ये खाण्याची एक मजाच काही वेगळी असते बघा. खूप छान असं निसर्गरम्य असं वातावरण आहे, इथून तर निघावं असं वाटतच. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला? जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर कमेंटही करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, म्हणजे माझे अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वच मिळतील आणि त्याचबरोबर मी जे काही व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.